आतापर्यंत गोट्या खेळत होता का नहीं नहीं। अरे हे फोटो काय बावर लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढाली लय शाणा काम करतोय तू इथं त्यामुळे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याचे पण माहिती आहेत जास्त अंगकर तू दाखवू नको उद्या ही माणसं पिसाळली ना तुला फिरता येणार नाही इकडे तसं काय करायचं ते आपण बघू बोगसच आहे तो मॅनेज करून आलाय त्याने कॉन्ट्रॅक्ट मॅनेज केलेला आहे त्याला कुठलाही अनुभव नाही आणि या बाबतीतली आम्ही वरच्या लेवलला इन्क्वायरी लावलेली आहे का, का तुमचं तुम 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 नियंत्रण ह्या कामावर कोण आहे ह्याच्यावर बघायला सुपरवायझर तुमचा कोण होता तिथं आपलं कन्सल्ट आपण कन्सल्टंट पण नेमलेले आहे आणि कंटिन्युअस कंटिन्युअस कन्सल्टंटचे दोन माणसं आपण काम जे तुम्ही जे फोटो घेतला त्याच्यानंतर ते रिपेअर करून सगळं केलेलं आहे आणि त्याबद्दल तुम्ही कोणताही आता चेंबर बघू शकता तुम्हाला असं कोणतीही परिस्थितीत भेटणार नाही आपले कन्सल्टंटचे दोन माणसं कंटिन्युअस मॉनिटरिंग करत आहेत बघा मिनिट हा फोटो काय दुसऱ्याच्या कामाचा नाही तुमच्या ड्रेनेज आहे हा आम्ही काय बोलत संभाजी बोलतो संभाजी तुमचा सुपरवायझर ह्याच्यावर आहे का कामावर आहे काम करून दिलं असता का तुम्ही कन्सल्टन्ट तुम्ही काम करून दिलं असतं का तुम्ही काम करून दिलं असतं का आपण तसं खराब काम तुम्ही तुमचं काम करून बदल्या करून जाता पुढच्या येणाऱ्या पस्तीस तीस ते पस्तीस वर्ष इथं परत होणार नाही तुमचं आहे का ह्याच्यावर सुपरवायझर कुणी हा सुपरवायझर आहे दाखवा कुठे मग आता तुम्ही कधीचा फोटो घालते ते चेंबर एकदा आपण जाऊन दोघं पाहू सकाळी या आपण दोघं जाऊन पाहू तुमचं आता पण काय गोट्या खेळत होता का नहीं नहीं। अरे हे फोटो काय बावड लोक आहेत का नाही नाही सर ही काय वेळी लोक आहेत का खिशात काढ हात काढाली लय शहाण काम करतोय तू इथं मिजाजखोर तू बनू नको तुला सांगतोय या लोकांनी दाखवलेलं काम हे आमच्याकडे आलेले हे खराब क्वालिटीचं झालंय हा तुमच्या बापाचा पैसा नाही हा लोकांचा पैसा आहे तू कुठलाही असशील हिथे यांना राहायचे त्यामुळे हे खराब काम आहेत म्हणजे आहेत ह्या लोकांनी दाखवलेली आहेत उद्या बघतो करतो तुमचे पराक्रम आम्हाला माहिती तुझ्या अधिकाऱ्याची पण माहिती आहेत त्यामुळे अशा खराब क्वालिटीचं काम कुठलाही कन्सल्टंट कं, कं, तू लावला असला तरी ते चांगल्याच क्वालिटीचं चा काम झालं बरं हे बघण्याची जबाबदारी तुमची आहे जास्त आंकर कर आहे तू दाखवू नको